नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आज मी सांगणार आहे अंड्याची माहिती. तर रोज किती अंडी खाल्ली पाहिजेत आणि अंड्यापासून आपल्याला काय मिळतं सगळी माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि अंडी अंडी चांगली खाणं हे चांगलं का वाईट हे सुद्धा मी सांगणार आहे. तर एका अंड्यामध्ये किती कॅलरीज असतात? तर एका अंड्यामध्ये ऐंशी ते शंभर कॅलरीज असतात. खूप असे प्रोटीन अंड्यामध्ये असते. जेव्हा आपण रिकाम्या पोटी अंडी सेवन करतो तेव्हा आपलं मेटाबॉलिझम वाढते आणि पचनक्रिया अधिक तेजीने काम करते. अंड्यांमुळे कोलेस्ट्रॉल कमी होण्यास मदत होते. सकाळी नाश्त्यामध्ये बॉईल केलेली अंडी खावी, आपलं आरोग्य चांगलं राहते, तसेच मानसिक आरोग्यसुद्धा चांगलं राहतं. अंड्यांमुळे हाडे आणि दात मजबूत राहतात. म्हणून डॉक्टर सांगतात, एखादं ऑपरेशनचं पेशंट असेल तर डॉक्टर आवर्जून सांगतात की तुम्ही अंडी खा म्हणून, कारण अंड्यामध्ये खूप असं प्रोटीन असतं. अंड्यांमुळे स्नायूंची वाढ होते, हृदयाला निरोगी बनवते. अंडी ही मेंदूसाठी पण खूप फायदेशीर आहेत. केस आणि त्वचेसाठी सुद्धा फायदेशीर आहेत. त्वचासुद्धा आपली चमकदार होते अंडी खाल्ल्यामुळे. अंड्यांमध्ये मोठ्या प्रमाणात प्रथिने असतात. अंड्यांचे रोज सेवन केल्याने आरोग्याच्या समस्या दूर राहतात. रोज जर दोन अंडी खाल्ली तर आपली रोगप्रतिकारक शक्ती सुधारते. तर दिवसभरात आपण किती अंडी खाऊ शकतो? तज्ज्ञांच्या मते निरोगी व्यक्ती रोज दोन अंडी खाऊ शकतात आणि लहान मुलांना आणि साठ वर्षाच्या वरील लोकांना लोकांनी एकच अंड दिवसभरात खायला पा खायला पाहिजे. निरोगी व्यक्तींनी दोन अंडी खायची, दोनपेक्षा जास्त खाऊ नका, कारण अंड्यामध्ये खूप उष्णता असते. ज्यांना उष्णतेचा त्रास असेल त्यांनी एकच अंड खायचं आहे, ज्यांना अतिउष्णता आहे त्यांनी एक खाल्लं तरी चालेल. तर असा पण प्रश्न येतो की कच्ची अंडी दुधासोबत खाऊ शकतो का? तर पूर्वी बघा लोक कच् सॉरी दुधामध्ये कच्चं अंडं असं फोडून त्या दुधामध्ये मिक्स करून ते प्यायचे सकाळी रिकाम्या पोटी, तर त्यावेळेस काही होत नव्हतं. आता कोंबड्यांना पण किंवा काहीसुद्धा सगळं आता नॅचरल राहिलेलं नाही, कोंबड्यांनासुद्धा इंजेक्शन वगैरे सगळ्या प्रक्रिया असतात, त्यामुळे आपल्याला फूड पॉयझनिंगचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे शक्यतो बॉईल केलेलीच अंडी तुम्ही खाऊ शकता, पण कच्ची अंडी दुधासोबत खाऊ नका.
आणि नाश्त्याला जरी तुम्ही दोन अंडी खाल्ली तरी पण तुमचं तुम्हाला दिवसभरात जेवढं तुम्हाला कॅलरीज पाहिजे तेवढं ते भरून काढते ती पातळी, एवढं प्रोटीन आहे दोन अंड्यांमध्ये. अंड्यांबरोबर काय खाऊ नये तर अंड्याबरोबर तुम्ही केळी खाऊ नका, कारण असं जर केलं म्हणजे अंड्यासोबत जर तुम्ही केळीसुद्धा खाल्ली तर तुमचं पोट दुखू शकतं. अंडी खाल्ल्यावर लगेच चहा पिऊ नका आणि अंडी खाल्ल्यावर खाल्ल्यावर किंवा अंड्यासोबत तुम्ही फिश खाऊ नका, कारण काही काहींना ॲलर्जीसुद्धा होते. बरीच लोकं उकडलेली अंडी खाताना जो पिवळा भाग असतो तो काढून टाकतात आणि फक्त जो व्हाईट असतो तेवढाच खातात. डॉक्टर पण तसंच सांगतात की पिवळा भाग खाऊ नका आणि फक्त पांढरा भाग खा, कारण आपल्याला असं वाटतं की त्याच्यामुळे लठ्ठपणा येऊ शकतो, पण तसं काही नसतं. फक्त आपण पूर्ण अंडं खाल्लं पाहिजे, कारण नव्वद टक्के न्यूट्रिशन या पिवळ्या भागात असते. अंड्यांमुळे आपल्या शरीरातली व्हिटॅमिनची कमतरता दूर होते. गरोदरपणात अंडी खाल्ल्यावर बाळाची वाढ चांगली होते, पण शक्यतो तुम्ही आठवड्यातून फक्त तीन वेळा अंड खाऊ शकता, एक एकच खाऊ शकता. तुम्ही जास्त अंडी खाऊ पण नका, कारण खूप उष्णता असते. त्याच्यामुळे आठवड्यातून फक्त तुम्ही तीन अंडी खाऊ शकता, म्हणजे दिवसाआड एक अंड तुम्ही खाऊ शकता. अंड्यांमुळे शरीराला लोह मिळते आणि अंड्यांमुळे आपल्या हाताची जी नखं असतात ती सुद्धा चांगली होतात. खूप फायदे आहेत अंडी खाल्ल्यावर. खरंच जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर नॉनव्हेजपेक्षा तुम्ही अंड्याचं सेवन जास्त प्रमाणात तुमच्या आहारामध्ये ठेवा. जास्त प्रमाणात म्हणजे नियमित ठेवा, म्हणजे रोज ठेवा, डेली ठेवा. फक्त दोन अंडी तुम्ही खाऊ शकता. आणि जास्त जर तुम्ही म्हणजे साठच्या वरती जर तुमचं वय असेल तर तुम्ही एकच अंडं खाऊ शकता. आणि तुमचं जर आरोग्य निरोगी असेल, दुसरा कुठलाही त्रास नसेल, तुम्हाला पोटाच्या वगैरे समस्या नसतील किंवा तुम्हाला कुठली ॲलर्जी नसेल तर तुम्ही रोज दोन अंडी खाल्ली तरी अतिउत्तम आहे. आपलं आयुष्य सुद्धा वाढू शकतं, एवढी ताकद ह्या अंड्यामध्ये आहे. खूप आजारावरती लाभदायक आहे. कुठलंही ऑपरेशन जरी झालं किंवा कुठलाही प्रॉब्लेम जरी आला तरी डॉक्टर स्वतः सांगतात की तुम्ही अंडी खा, नॉनव्हेज खा, कारण खूप असं प्रोटीन ह्यामध्ये आहे. बाकीच्यामध्ये पण आहे, मी असं म्हणत नाही की पालेभाज्यांमध्ये नाही किंवा दुधामध्ये, त्याच्यात पण आहे, पण जास्त प्रमाणात जे प्रोटीन मिळतं ते आपल्याला नॉनव्हेजमधूनच मिळतं, त्यातल्या त्यात अंड्यांमध्ये असतं.
त्याच्यामुळे माहिती जर मी ह्याच्यामुळेच व्हिडिओ बनवला की अंड्याचे किती फायदे असतात आणि आपण किती खाल्ली पाहिजेत रोज, त्याचे काय नुकसान आहे, सगळ्या गोष्टी कुठल्या आजारांवरती चांगलं आहे किंवा आपल्याला किती त्याच्यामुळे फायदे होऊ शकतात, ह्याच्यामुळे मी आज व्हिडिओ बनवला. आवडली असेल माहिती तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.